जय श्रीराम मंडळी, भारतीयांचे अमृत पेय म्हणजे चहा. पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि या थंडगार वातावरणात आपण सर्वात जास्त चहाची डिमांड करतो, बरोबर ना? चहा तर आपण पितोच, पण तो चहा अजून जास्त टेस्टी बनवला गेला तर अजून जास्त टेस्टी होईल आणि सगळेच जण अरे वा म्हणतील. सो आज आपण टेस्टी सुवासिक चहाचा मसाला आणि तंदुरी चहा बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण चहाचा मसाला बनवूया. त्यासाठी मी इथे दोन चमचे इलायची घेतलेली आहे. इलायचीमुळे आपल्या चहाला खूप छान सुवास येतो. आणि इथे मी पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत, अर्धा चमचा जायफळाची पावडर घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी काळे मिरे घेतलेले आहेत. आता आपण हे मसाले छान मसाल्यांचा वास येईपर्यंत गरम करून घ्यायचे आहेत. एका मिनिटाच्या आतच हे मसाले छान गरम होतात, त्यांचा छान मस्त सुवास येतो. आणि इथे आपले मसाले छान गरम झालेले आहेत, मस्त वास येतो या मसाल्यांचा. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया. आता इथे आपले मसाले गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि इथे मी मसाले छान फिरवून घेतलेले आहेत. या मसाल्यांची फाईन पावडर झाली नाही तरी चालते. आता आपण तंदुरी चहा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथे दोन कप दूध घेतलेलं आहे. इथे मी पाण्याचा खूप कमी वापर करणार आहे. जास्त पाणी मी या चहामध्ये वापरत नाही, कारण मला पर्सनली पाणी टाकलेला चहा आवडत नाही. आता आपण या दुधाला छान उकळी येऊ देऊयात. आणि इथे दुधाला उकळी येत आहे. आता यात आपण चहा पावडर टाकूयात. इथे मी दोन कप चहासाठी दोन चमचे चहा पावडर टाकलेली आहे आणि चार चमचे साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जितका गोड चहा हवा असतो तितकं साखर तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला हा चहा चांगला दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचा आहे. चहा उकळेपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपल्याला हा चहा तंदुरी चहा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे मातीचं मटकं घेतलेलं आहे. या मटक्याला मी स्वच्छ धुवून उन्हात वाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मटकं छान सगळ्या बाजूने गरम करून घ्यायचं आहे. ह्याचा काळा रंग होईपर्यंत आपण हे गरम करून घेऊया. इथे आपलं मटकं गरम होईल तोवर आपण चहाकडे बघूया. आपला चहा मस्त उकळून झालेला आहे. आता यात आपण अर्धा चमचा चहा मसाला टाकून घेऊया. एक कप चहासाठी आपल्याला पाव चमचा चहाचा मसाला वापरायचा आहे. इथे मी दोन कप चहा बनवत आहे. आता यामध्ये मी अर्धा इंच ठेचून घेतलेलं आलं टाकलेलं आहे आणि यामध्ये मी तुळशीचे पान टाकत आहे, सोबत मंजुळा पण आहेत. तुम्हाला जर तुळशीच्या पानाचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप पण करू शकता. आता आपल्याला हे फक्त एक मिनिट उकळून घ्यायचं आहे. मसाला टाकल्यावर चहा जास्त वेळ उकळून घ्यायचा नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपलं मटकं छान गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही साईडला. मी मटक्याला सतत खालीवर खालीवर असं करत सगळ्या बाजूने भाजून घेत आहे.
इथे आपलं
मटकं बऱ्यापैकी भाजलेलं आहे आणि आपला चहा पण मस्त उकळून झालेला आहे. आता आपण या चहाला तंदुरी चहा बनवूया. त्यासाठी मी हे पातेलं बाजूला काढून ठेवते आणि चहा एका कपात ओतून घेणार आहे. तोवर या चालू गॅसवर मी हे मटकं ठेवलेलं आहे. आता आपण या पातेल्यातला चहा एका कपामध्ये गाळून घेऊयात.
आणि इथे मी चहा गाळून घेतलेला आहे. आता आपण या चहाला तंदुरी चहा बनवणार आहोत. इथे आपलं मटकं छान गरम झालेलं आहे. हे मटकं मी साईडला काढून घेते. या ठिकाणी मी गॅस ऑफ केलेला आहे. आता इथे मी एक भांडं ठेवून घेते आणि या भांड्यावर गरम झालेलं मटकं ठेवून घेते. आता आपण यामध्ये चहा ओतूया. खूप हळुवारपणे आपल्याला चहा ओतायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता चहा ओतता क्षणी या मटक्यातून चहा बाहेर येतोय. तर या ठिकाणी आपण हे मटकं जितकं गरम केलेलं होतं त्या मटक्याचा पूर्ण मातीचा स्वाद या चहामध्ये उतरलेला आहे. आता आपण हा चहा तीस ते चाळीस सेकंद यातच ठेवूया आणि मग कपामध्ये ओतून घेऊया. एकदम भारी झालेला आहे आपला चहा, तुम्ही बघू शकता. या चहाचा मसाल्यांचा स्वाद माझ्या पूर्ण किचनमध्ये दरवळतोय. आणि इथे मी चहा कपामध्ये ओतून घेतलेला आहे. एकदम बढिया आपला तंदुरी मसाला चाय तयार आहे. I hope तुम्हाला आजची तंदुरी मसाला चायची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये ही चहाची रेसिपी कशी वाटली ते तर कळवाच. यासोबतच जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.